मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
महाराष्ट्रामध्ये शिवपाणंद शेतरस्ता सीमांकन आणि क्रमांकन अभियानामध्ये भू अभिलेख आणि भूमापन विभागाची भूमिका निर्णायक ठरली आहे. अभियानाला प्रशासनाकडनं मिळालेल्या सहकार्याबद्दल शरद पवळे यांनी जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांचं पेढे भरवून स्वागत केलं आणि राज्यभरामधील शेतरस्त्यांच्या मोजणी, सीमांकन आणि नकाशा अद्ययावत प्रक्रियेस गती मिळावी यासाठी निवेदन सादर केले. यामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे प्रलंबित शेतरस्ता अहवाल सक्तीनं सादर करावेत, प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र प्रशिक्षित भूकरमापक नेमावेत, जादा रस्ता प्रकरणांसाठी अतिरिक्त सर्वे टीम, कायमस्वरूपी आणि कंत्राटी भरतीमध्ये समतोल राखावा, तांत्रिक साधन सामग्रीमध्ये वाढ करण्यात आली आहेत. शिवपाणंद अभियान ग्रामीण विकास आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी निर्णायक ठरेल असे पवळे यांनी म्हटलं. यावेळी उपस्थित रवींद्र खुडे, सुरेश वाळके, चंद्रकांत कापडे तसे दत्तात्रय बांगर, अजय वाचकर, अनिल लगड, प्रफुल्ल वायकर, दत्तात्रय लोखंडे आणि काळूराम पवार आदी या ठिकाणी उपस्थित होते.
शिवपाणंद रस्त्याच्या राज्यभरातील वेध शेतकऱ्यांची वेध मागण्यासाठी अनेक निवेदनं प्राप्त झाली होती आणि त्याचा अभ्यास करून शेतकऱ्यांना ग्रामीण भागामध्ये मालाची ने आण करण्यासाठी, शेतीसाठी जो सगळ्यात मोठी जी अडचण आहे शेतरस्त्याची, ती दूर करण्याबाबत महाराष्ट्र राज्यानं निर्णय घेतला. माननीय बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांनीच याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याच्या दृष्टीनं शिवपानंद रस्त्याच्या बाबतीमध्ये एक जी आर इश्यू झाला आणि आत्ताचा जो सेवा पंधरवडा झाला मागच्या ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये हे प्रामुख्यानं काम केलं गेलं, ज्याच्यामध्ये जे नकाशावर असलेले जे रस्ते आहेत त्याची मोजणी करणं, त्याची हद्दनिश्चिती करणं आणि त्याच्यानुसार त्याच्या पुढं त्याच्यावर काम करणं हे त्याच्यात अभिप्रेत होतं. आणि प्रत्येक गावामध्ये ग्राम समित्या निर्माण केल्या गेल्या जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर पण कार्यकारी समिती निर्माण केल्या गेल्या आणि त्या माध्यमातून आमदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली तालुक्याला आता समिती निर्माण होतीये आणि त्याच्यामध्ये मग या रस्त्यांच्या याद्या करणं, त्याचं दप्तर तयार करणं, त्याच्या मोजण्या करणं आणि त्याच्यावर विविध वेगवेगळ्या योजनांमधून आणि या योजनेसाठी एक स्वतंत्र निधी असावा अशी पण एक मागणी पुढे येते, त्याच्या बाबतीमध्ये पुढे निर्णय होईल. आणि त्यामुळे गावागावांमध्ये आता चांगले रस्ते, शेतरस्ते, शिवरस्ते, पांदण रस्ते तयार होतील. माझी एकच याच्यामध्ये अपेक्षा आहे की ग्रामपातळीवर शेवटी ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्यांनी त्या त्या स्थानिक स्तरावर ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि एकमेकांना अडचण न करता सर्वांसाठी, हे रस्ते सर्वांसाठी आहेत, व्यक्तिगत कोणासाठीच नाहीत. आणि शेवटी शेती हा व्यवसाय म्हणून जर आपल्याला करायचा असेल तर सगळ्या गावांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र निर्णय घेतला पाहिजे आणि ग्रामसमिती जो निर्णय घेईल त्याचा आदर पण केला पाहिजे आणि जे हे करणार नाहीत त्याच्यावर शास्ती पण करण्याबाबतीमध्ये शासन विचार करत आहे आणि त्याच्यामुळं ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक बळकटी येईल, चालना मिळेल आणि फार मोठं ज्याला म्हणूयात क्रांती शेती व्यवसाय करता होईल असा हा निर्णय मला व्यक्तिगतरित्या वाटतो आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी प्रशासनाच्या सहकार्याने करावी असं मी आपलं आवाहन करतो. धन्यवाद. आलं.
अप्रतिम. माझ्या आयुष्यात आठवण राहील.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.